आज आपण विठुरायाची आवडती भक्त जनाबाई हिची गोष्ट ऐकूया. जनाबाईचा जन्म महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या गावी झाला. घरच्या गरिबीमुळे वयाच्या सहाव्या वर्षापासूनच तिच्यावर कामाची जबाबदारी आली होती. संत नामदेव महाराजांच्या घरी ती घरगुती मदतनीस म्हणून कामाला होती. हे संपूर्ण घराणं विठ्ठल भक्त, त्यामुळे लहानपणापासूनच ती भक्तिमय वातावरणात वाढत होती. खेळण्या बागडण्याच्या काळात कुटुंबातील चौदा माणसांचं काम ती करीत असे. कामाचा थकवा वाटू नये म्हणून सुरुवातीला देवाचं नाव घेत काम करण्याची सवय नंतर तिचा छंदच बनली. धुणी, भांडी, दळण, झाडू मारणं सगळी कामं करताना अखंड विठ्ठलाचा नामजप चालू असे. नामदेवांना ती गुरु मानत होती. तिने विठ्ठलावर अनेक कविता केल्या, अभंग रचले. हे अभंग लोकप्रिय झाले. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री कोण हे पाहण्यासाठी संत कबीर जनाबाईच्या भेटीसाठी पंढरीला आले. तिथे त्यांना समजलं की ती गोवऱ्या थापायला गेली आहे. दासीचे काम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई इतके सुंदर काव्य करते हे पाहून कबीर थक्क झाले. न राहून ते गोवऱ्या थापतात त्या ठिकाणी गेले. तिथे त्याने पाहिलं, दोन स्त्रिया आपापसात भांडत आहेत. गोवऱ्यांचा ढीग मध्ये पडला आहे. त्या स्त्रिया गोवऱ्या चोरीचा आळ एकमेकांवर घालत भांडत होत्या. कबीराने त्यांच्याजवळ जनी कुठे आहे असा प्रश्न केला. तेव्हा त्यातील एक स्त्री म्हणाली, ही काय तुमची चोरटी जनी माझ्याशी भांडत आहे. हे ऐकून कबीरांना धक्का बसला. हे कसं शक्य आहे, ते स्वतःशीच म्हणाले. त्याने दुसऱ्या स्त्रीला विचारलं, तू जनी आहेस का? ती म्हणाली, हो बाबा, मीच जनी. काय काम आहे? तिच्या उत्तराने ते आणखीनच गोंधळून गेले. तिथून निघायच्या तयारीत असताना जनी त्यांना म्हणाली, आता तुम्हीच निवाडा करा. ते म्हणाले, कसं ओळखणार कोणाच्या गोवऱ्या कोणत्या आहेत? त्या तर सारख्याच असतात. जनी म्हणाली, अहो, गोवरी घ्यायची, कानाला लावायची. ज्या गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल ती गोवरी माझी. कबीरांनी तिने सांगितल्याप्रमाणे केले आणि खरंच त्यातील जास्तीत जास्त गोवऱ्यामधून विठ्ठल नावाचा आवाज येत होता. जनाबाईला खोटं ठरवणाऱ्या बाईचा चेहरा गोरामोरा झाला. तिने तेथून काढता पाय घेतला. कबीरांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव होते. ते पाहून जनी म्हणाली, अहो त्यात काय एवढं? मी गोवऱ्या थापताना विठ्ठलाचं नाव घेत होते. माझ्या ध्यानीमनी तोच असतो, त्यामुळे तोच या गोवऱ्यात देखील आहे. तिचं ते बोलणं ऐकून कबीर आनंदित झाले. जनाबाई सतत कामात व्यग्र असे. कुटुंब मोठं असल्याने कामही प्रचंड होतं. देवाचं नाम घेत ती निमूटपणे सारं काम करीत असे. अशा या भक्ताला पांडुरंग एकटं कसं बरं सोडणार? मग तोही जनाबाईसोबत तिच्या कामात मदत करी. केर काढणं, दळण दळून देणं अशी कामं प्रत्यक्ष पांडुरंग तिच्यासाठी करीत असे.
आपली भक्ती सच्ची असली की ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. तिला नामस्मरणाची गोडी जडली होती. साधी सरळ भक्ती, पैसा वेळ न लागता करता येणारी सहज साधी भक्ती. ती त्यात इतकी रंगून जात असे की प्रत्यक्ष देव तिचं सहाय्य करी. एका रात्री असंच दळणकाम करीत असताना विठुराया तिथे आले. दोघांनीही गुजगोष्टी करत काम पूर्ण केलं. श्रमाने दोघेही थकून गेले होते. तेव्हा माऊली तिथेच जनीची वाकळ घेऊन झोपी गेले. पहाट झाली. भक्तमंडळी, पुजारी मंदिरात पूजेसाठी येण्याची वेळ झाली होती. जनाबाईंनी पांडुरंगाला जागं केलं. श्रीहरी घाईघाईने आपले अलंकार, पदक तिथेच ठेवून जनीची वाकळ घेऊन मंदिरात आले. काही वेळाने सर्वजण तिथे आले. पुजाऱ्याने ते दृश्य पाहिलं आणि तो आश्चर्यचकित झाला. हे कसं झालं? विठ्ठलाच्या अंगावरील भरजरी वस्त्र अलंकार जाऊन त्या ठिकाणी जुनी वाकळ दिसत आहे. वार्ता सर्वत्र पसरली. वाकळ कोणाची याचा शोध घेण्यात आला, कारण तोच चोर असणार अशी त्यांना खात्री होती. ती वाकळ जनीची निघाली. तिच्या घरची झडती घेतली गेली. तिथे देवाचे अलंकार, उंची वस्त्र सापडली. झालं. जनीला सर्वांनी खडे बोल सुनावले आणि तिला दोरीने बांधून ठेवले. जनीवर प्रत्यक्ष देवाचे दागिने चोरण्याचा आरोप होता. तिला सर्वांनी सुळावर देण्याचं ठरवलं. सूळ तयार करण्यात आला. इकडे जनीची अवस्था बिकट झाली होती. मरणापेक्षा जो आळ आला होता त्याचं दुःख खूप होतं. तिने विठुरायाचा धावा चालू केला. ती देवावर राघवली सुद्धा. हे सर्व तूच करून आता तू बोलत का नाहीस, का येत नाहीस, असा प्रश्न ती देवाला विचारू लागली. इतक्यात काय झालं तर जनीसाठी तयार करण्यात आलेला लोखंडी सूळ वितळू लागला. सर्वजण ते दृश्य पाहून अचंबित झाले. श्री विठ्ठलाने तिचे बांधलेले पाश सोडले. जिने साक्षात चक्रपाणी आपलासा केला तिला आपण काय शिक्षा देणार? सर्वांनी तिची माफी मागितली. जनाबाईची भक्ती आणखीनच दृढ झाली. ईश्वर भक्तीची साधी सरळ सोपी रीत त्या संतांनी शिकवली. त्या काळातल्या पंडितांनी अवघड केलेला भक्तिमार्ग सोपा केला. सर्वसामान्य माणसांसाठी नामस्मरणाचा मार्ग दाखवून दिला. सतत परमेश्वराची आठवण ठेवणं, येता जाता, आराम करताना, काम करताना, कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही वेळी अवेळी देवाचं नाव घेणं म्हणजेच नामस्मरण. पांडुरंग पांडुरंग.